मेळघाटात गेल्या काही वर्षापासून गौण खनिजांची अधूनमधून तस्करी झाल्याचे चित्र दिसून आले आहे. अशीच एक मोठी तस्करी पुन्हा एकदा मेळघाटातील महत्त्वपूर्ण कावरा प्रकल्पावर अवैधरित्या ब्लास्टिंग करून अज्ञात तस्करांकडून केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. लघुपाट बंधारे उपविभाग धारणी यांच्या देखरेखीमध्ये असलेल्या कावरा प्रकल्पाला लागून प्रकल्प निर्माण कार्याच्या वेळेला निघालेला हजारो ब्रास दगड दररोज अवैध ब्लास्टिंग करून ड्रिल व बोअरच्या सहाय्याने काळा सोना म्हणजेच दगडाची तस्करी केली जात आहे. या दगडापासून ओव्हरसाईज 80 mm, 40 mm व गिट्टीचा माल तयार करून सर्रास तस्करी केली जात आहे. धारणी तालुक्यात सद्यस्थितीत पर्यावरण विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे बहुतांश स्टोन क्रशर आणि खदान सुरू नाही. परिणामी असल्या प्रकारच्या तस्करीला धारणी तालुक्यात यंदा उधाण आल्याचे चित्र दिसून येत आहे. तस्करांना संबंधित प्रशासनाकडून कारवाईची भीती नसल्यामुळे कावरा प्रकल्पावर तस्करांचे मनोबल वाढले असून थेट प्रकल्पाच्या पात्रात ड्रिल व बोअर करून जोरदार ब्लास्टिंग केली जात आहे. कोणत्याही क्षणी या ब्लास्टिंगच्या संपर्कात परिसरातील नागरिक व शेतकरी येऊन नागरिकांचा जीव धोक्यात येण्याची तीव्र शक्यता आहे. सोबतच प्रकल्पाच्या पाण्यातील व परिसरातील जीवजंतू विचलित होऊन मरण पावत असल्याची माहिती काही नागरिकांनी दिली आहे. या मोठ्या तस्करीवर संबंधित लघुपाट बंधारे प्रशासन कारवाई का करत नाही हे समजण्यास कठीण झाले आहे. तालुक्यात गिट्टी, रेती, डब्बर 80 mm, 40 mm चा परवाना नसून मोठ्या प्रमाणावर शासकीय व खाजगी कामे सुरू असल्यामुळे दररोज या कावरा प्रकल्पाच्या पात्रातून ब्लास्टिंग करून तस्करी केली जात आहे. ही तस्करी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, इतर सीसी रस्ते बांधकाम, पॅचेस, इमारती बांधकामावर केली जात आहे. सदर तस्करीमुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे हे विशेष. तस्करीकरिता जोरदार होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे कावरा प्रकल्पाची मुख्य भिंत हादरून जात आहे. ब्लास्टिंगमुळे प्रकल्पाचे काठ सुद्धा कमकुवत होत चालले आहे. गंभीर बाब अशी की कावरा प्रकल्पाची मुख्य व विशाल भिंत ब्लास्टिंग पासून अवघ्या 200 मीटरवर असून या महत्त्वपूर्ण कावरा प्रकल्पास दररोज होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे धोका निर्माण होऊन भविष्यात मोठी जीवित व मालहानी होण्याची तीव्र शक्यता पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केली आहे. लवकरच जिल्हा व वरिष्ठ प्रशासनाने त्वरित दखल होऊन तस्करी थांबवून कडक कारवाई करण्याची गरज आहे. तालुक्यात परवानाधारक ब्लास्टिंग करणाऱ्या वाहनांना पर्यावरण विभागाकडून प्रतिबंध लागल्यापासून नियमाने ब्लास्टिंग बंद करण्यात आले आहे. कावरा प्रकल्पावर सुरू असलेल्या ब्लास्टिंगची चौकशी करून कोण व कशी ब्लास्टिंग करत आहे याबाबत तपास करणे गरजेचे आहे. ब्लास्टिंग केलेल्या वाहनाचे संबंधित विभागाने लायसन्स रद्द करून फौजदारी गुन्हा नोंदविण्याची गरज दिसून येत आहे. आता या गंभीर प्रकरणात प्रशासन कोणती भूमिका घेणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharani.